संतप्त नागरिकांचे आंदोलन रायगडच्या ओव्हरलोड वाहतुकीच्या विरोधात एल्गार केलाय ओव्हरलोड वाहतुकीनं नागरिकांच्या जीविताला धोका असल्यानं ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले या गावात सुरू असलेली ओव्हरलोड वाहतूक आणि या वाहतुकीमुळे संपूर्ण गाव भयमुक्त झाल्यामुळं गावकऱ्यांनी अखेर रास्ता रोको आंदोलन करण्याचा पवित्रा घेतलाय या आंदोलनात संपूर्ण दूरशेत गाव सहभागी झाला असून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आणि प्रशासन सुद्धा पोहोचले ओव्हरलोड वाहतुकीमुळे गावच्या परिसरामध्ये अनेक अपघात झाल्याची देखील गावातील नागरिकांना याचा मोठा मनस्ताप मागील कित्येक वर्ष सहन करावा लागतोय गावच्या शेजारी असणाऱ्या सांकशी किल्ल्यालगत मोठ्या प्रमाणात उत्खनन होत असून येथून निघणारा दगड दूरशेत रस्त्यावरून येऊन घेऊन नेला जातोय यामुळं गावात रस्त्याची आणि परिसराची दुरावस्था झाली आहे आणि त्याच कारणामुळं गावकऱ्यांनी रास्ता रोको करण्याचा निर्णय आज घेतला आहे त्याच्यानंतर तुमचा पगार आणि हा सगळी व्यवस्था चालेल अरे हा रस्ता हा आमच्याच पैशांचा बनलेल्या झाल्या हा कोणी कोणाच्या घरचा बनवलेला नाही आणि आमच्याच पैशाचा आम्हाला बनवलेला रस्ता जर चोरीला जात असेल तर साहेब मी परत परत विनंती करते की ही मागवली याची गरज पडणार नाही माझं नाव उदय गावन मी दुष्यत ग्रामस्थ आहे आमच्या गावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये म्हणजे पेण तालुक्यामध्ये जिथं साक्षी किल्ला आहे त्या साक्षी किल्ल्याच्या परिसरामध्ये अनेक दगडखानी मुरुग खाणी क्रशर प्लॅन्ट आहेत त्या प्लॅन्ट ह्या आमच्या दुर्शेत रस्त्यावरून मोठ्या प्रमाणावर अवजड वाहनांची वाहतूक होते जवळजवळ दिवसाला चारशे ते पाचशे दम्पर इथे दमपरांची इथे वाहतूक होते त्याच्यामुळे उडणारी धूल होणारा चिकन यामुळे आमच्या ग्रामस्थांना खूप मोठ्या प्रमाणावर त्रास होतो याच्यामध्ये आमची शालकरी मुलं असतील भाजी विकायला जाणारे व्यापारी असतील कंपनीमध्ये कामाला जाणारे तरुण असतील यांना सगळ्यांना या गोष्टीला त्रास होत होता तर या संदर्भात आम्ही प्रशासनाच्या सोबत पत्रव्यवहार करून आम्ही याच्यावर आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही मागणी केली परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही त्या दरम्यान अपघात इथे घडत होते अनेक बाईकचं नुकसान झालं जीव असतं आणि हे सगळं होऊ नये यासाठी आम्ही आज इथं आंदोलन करत आहोत सगळे देश ग्रामस्थ हा रस्ता आमचा जो आए, आहे त्या अवजड वाहनांपासून मुक्त व्हावा एवढीच आमची मागणी आहे यासाठी आमचं आंदोलन आहे श्रद्धा नरेश गावळ मी दुर्वाशी रहिवाश आणि माझे दोन मला मुलं आहेत ते सुद्धा शाळेत जातात दोन्ही मुलांना मी घेऊन जाते शाळेत येताना जाताना एवढा त्रास होते ना का वेळ आहे मुलांची सकाळची सात आणि यायची दुपारी बारा वाजता दुपारी लोक आमचे असतात पण हाली या वर्षी मी दोन वर्ष झाले दोन्ही मुलांना घेऊन मी या रस्त्यातून जात नाही मी खरोशी जाते मुलांना घेऊन माझे मिस्टर सकाळ शिपला जातात ते रात्री येतात दोन्ही मुलांना मी घेऊन खरोशी रस्त्यावर जाते एवढा मला त्रास होतोय आणि एवढ्या गाड्या चालतात माझ्या मिस्टरांचा पण अपघात होता होता वाचलाय एवढंच मी बोलू शकते महेश गाव मी दुर्शेचे रवी असे आहे माझे मिस्टर रिक्षावाले आहेत ते रात्रीचे आठ नऊ वाजता येतात तर या खड्ड्यातून गाडी कुठं टाकू कुठं नाही टाकू पलटी पण होईल शक्यता आहे आणि मी भाजी विकण्यासाठी जातो तर जर पाऊस पडला ना तर चिकल होतं पूर्ण कुठल्या बाजूने जाऊ कुठल्या बाजूने आणि ऊन पडला तर हे रस्त्यातून डम्पर चालतात जवळजवळ पाचशे डम्पर असे चालतात त्या डम्परातून असे चालता जाओ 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 चालता भीती वाटते का हे डम्पर माझ्या अंगावर तर येत नाहीत का तर हे डम्पर बंद झालेच पाहिजे आम्ही रास्ता रोको आंदोलन चालू केलेलं आहे याच्यासाठी आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे न्याय दिलाच पाहिजे